सरत्या 2025 मध्ये घडलेल्या ह्या पाच घटना शेतकरी कधीच विसरू शकणार नाहीत. पहिली म्हणजे काय, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या 6 महिन्यामध्ये महाराष्ट्रातनं कुठनं ना कुठनं बातमी यायची की ढगफुटी झाली, अतिवृष्टी झाली, महापूर आला. यातनं अनेक शेतकऱ्यांनी आपले पोटच्या लेकराप्रमाणे वाढवलेली पिकं आणि जगवलेली जनावरं हे स्वतःच्या डोळ्यादेखत वाहून जाताना बघितली, घरामध्ये गोठ्यामध्ये पाणी शिरताना बघितलं, आपली जमीन खरडून जाताना बघितली. दुसरी घटना म्हणजे काय की एवढं नुकसान झाल्यानंतर सरकारनं अतिवृष्टीचं जे पॅकेज दिलं ते फसवं निघालं. त्याच्यामध्ये सुद्धा त्याच्या वेदनेवर फुंकर घालण्याऐवजी सरकारकडनं मीठ चोळण्यात आलं. तिसरी घटना म्हणजे काय, तर पीक विम्याच्या माध्यमातून ट्रिगर काढून टाकले. एक दमडी सुद्धा शेतकऱ्यांना पीक विमा योजनेच्या माध्यमातून यावर्षी मिळणार नाहीये, त्यांच्याकडनं फक्त कलेक्शन करण्यात आलं. चौथी घटना म्हणजे काय, आयात निर्यात धोरणामुळे शेतकऱ्यांचा बळी गेला. सोयाबीन असेल, मूग, उडीद, हरभरा किंवा तुमचं तूर, ऊस, कापूस या सगळ्या पिकांमध्ये भाव पडतील अशाच पद्धतीचे धोरण आखण्यात आले. त्यामुळे शेतमालाला हमी भावाच्या पुढे जाऊन भाव मिळाला नाही. आणि पाचवी घटना म्हणजे काय, जी की निवडणुकीमध्ये कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, 25 मध्ये शेतकऱ्यांना खेळवत ठेवण्यात आलं आणि 26 मध्ये ते आता आश्वासन घालण्यात आलेलं आहे. त्यामुळं सरकारकडनं शेतकऱ्याला गाजर दाखवण्यात आलेलं आहे, त्याच्या वेदनेवर फुंकर घालण्याऐवजी त्याच्या जखमेवर मीठ चोळण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता 2026 मध्ये तरी इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, याच सदिच्छा देतो, याच शुभेच्छा नवीन वर्षाच्या.